Beed online ज्ञानभूमीत आपलं सर्वांचं स्वागत. मी ज्ञानोबा वायबसे. माजलगाव तालुक्यातील फुले पिंपळगाव जे आहे त्या गावचे काही नागरिक जिल्हाधिकारी कार्यालयासह आता जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या दारामध्ये आमरण उपोषण त्यांचं सुरू आहे. खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर हे आमरण उपोषण गावकऱ्यांना का करावं लागतंय, काय त्यांच्या मागण्या आहेत, काय त्यांच्या समस्या आहेत, आपण जाणून घेण्याचा नक्कीच प्रयत्न करू. या ठिकाणी माझ्यासोबत गावकरी आहेत, फुले पिंपळगाव माजलगाव तालुक्यातून आले आहेत आणि आता बीडच्या जिल्हाधिकारी कार्यालयाच्या दारासह आता जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या दारामध्ये यांचं आंदोलन सुरू आहे, उपोषण सुरू आहे. काय मागणी एकंदरीत पाहिलं गेलं तर कशासाठी तुम्ही उपोषण करताय, आमरण उपोषण करताय? राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार उद्या बीडमध्ये येत आहेत आणि तुम्ही जिल्हा पोलीस अधीक्षक कार्यालयाच्या दारामध्ये आमरण उपोषण चालू आहे, काय वाटतंय?
सर, आमची जी मागणी आहे की जी बनावट कागदपत्रे तयार केल्याप्रकरणी आम्ही अनुसूचित जाती आयोगाकडे तक्रार दिली होती. त्यामध्ये चौकशी होऊन आयोगाने गुन्हे दाखल करण्याचे आदेश पोलीस अध्यक्षाला दिलेले आहेत. त्यामध्ये तर तीस दिवस होऊनही गुन्हे दाखल करण्यास जे खोटे नाटे अहवाल स्थानिक माजलगावचे पोलीस चौकशी करून साधाले, खरी वस्तुस्थिती समोर येऊ द्याय नाही. ह्याच्यामध्ये या प्रकरणामध्ये पुन्हा जबाब सध्या घेतले जायना, आमच्या लोकांचे हाकलून दिलं चाललंय पोलीस स्टेशन मधून.
नेमकं प्रकरण काय आहे?
हे जे माजलगावचे नगराध्यक्ष जे आहेत शेख मंजूर, हा माजी नगराध्यक्ष शेख मंजूर शेख चांद यांना मोजे फुलेपिंपळगाव शिवाराची गट नंबर वीस मधली त्रेपन्न आर जमीन जमिनीचे बनावट आकृती परवानगी तयार केलेली अधिकाऱ्याशी संगनमत करून त्याचा अधिकारी हे सर्वांना संगनमत केलं. आमच्या जमीन हडप करून बेदखल करण्यासाठी हा प्रकार केला पूर्वनियोजित प्रकारे कटकारस्थान करून त्याच्या आम्ही तक्रार द्यायला, पण प्रशासन त्या प्रकरणात दखल घ्याय नाही योग्य ती. आणि आम्ही त्या ठिकाणी म्हणजे न्यायालयीन आदेश आहे ह्या ठिकाणी, आयोगाची तर नोटीस आहेच, पण न्यायालयीन आदेश आहे या प्रकरणामध्ये गुन्हे दाखल करा म्हणून. दखलपात्र विशेष म्हणजे दखलपात्र गुन्ह्याची तक्रार आहे ही. हा ही आयोगाची नोटीस आहे, तीस दिवसात गुन्हे दाखल करा. हा परंतु असं असताना कायदा नियम सर्व धाब्यावर बसून सर्व प्रकार हा पोलिसाचा चालू आहे. स्टेटमेंट दाखवतो माननीय मुख्यमंत्र्याचं, सर्व प्रकार नियमाचं उल्लंघन करून आरोपीला वाचवलं चाललं ह्याच्यामध्ये. मुख्यमंत्र्याचं सुद्धा स्टेटमेंट आहे ह्याच्यामध्ये.
आता हे तुमच्या आंदोलनाचा प्रयोग कसं राहणार आहे?
हा हे बघ एक
सुप्रीम कोर्टाच्या आदेशाचं ज्या प्रकरणात उल्लंघन होत असेल त्या प्रकरणात कारवाई होईल. आता ई सकाळ डॉट कॉम आहे.
एकंदरीत पाहिलं गेलं तर हे आंदोलन आहे, त्याचं काय मागणी काय शेवटी?
हा हा आमची मागणी हेच आहे की कोर्टाचे आदेश, आयोगाचे आदेश, पोलीस प्रशासन ह्यामध्ये गुन्हे दाखल करण्यास टाळाटाळ करायला, म्हणून आम्ही ह्या ठिकाणी पालकमंत्री आणि मुख्यमंत्र्याला स्वतः आपल्या माध्यमातून सांगतो की न्यायालयीन आदेश आहेत, प्रत्यक्ष प्रत्यक्षात मुख्यमंत्र्याचं स्टेटमेंट की उल्लंघन केल्यास आम्ही कारवाई करू, पण कारवाई केली जात नाही. आमच्या प्रकरणात गुन्हा दाखल करण्यात यावा ही मागणी आमची.
किती एकर जमिनीचा घोटाळा आहे?
त्रेपन्न गुंठे.
खऱ्या अर्थानं पाहायला गेलं तर आमची श- जमीन आहे, आमचं शेत आहे, मात्र आमच्या शेतीवर बनावट कागदपत्रे करून तयार करून त्याचा कब्जा केलेला आहे, त्यामुळे आमचं या ठिकाणी आंदोलन सुरू आहे असं गावकरी नक्की सांगताना मिळत आहे. माझ्यासोबत काही महिला भगिनी आहेत, काय काय सांगाल एकंदरीत काय काय वाटतंय?
काय नाही, तीच इच्छा आहे की त्यांच्यावर गुन्हे दाखल व्हावं आणि आमच्या आमचा ताबा आम्हाला मोकळा करून द्यावा.
आता उद्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि Beed जिल्ह्याचे पालकमंत्री Beedमध्ये येत आहेत, काय मागणी असेल त्यांच्याकडे?
त्यांनी त्यांची आमची नो आमची हीच मागणी असणार आहे, दुसरी काहीच मागणी नाही, अपेक्षा काहीच नाहीत आमच्या.
ते न्याय देतील?
अशी अपेक्षा आहे त्यांच्याकडून. न्याय तर मागतो तर आम्ही, आमची अपेक्षा आहे त्यांच्याकडून.
हे आंदोलन आता कुठपर्यंत चालणार आहे?
जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत चालणार आहे.
न्याय मिळेपर्यंत चालणार आमचं, न्याय मिळेपर्यंत.
खऱ्या अर्थानं पाहिलं गेलं तर हे आंदोलन जे आहे ते जिल्हा पोलीस अधीक्षक यांच्या दारामध्ये कार्यालयाच्या बाहेर या ठिकाणी आंदोलनाच्या भूमिकेमध्ये अमर उपोषण सुरू आहे. हे आंदोलन जोपर्यंत आम्हाला न्याय मिळत नाही तोपर्यंत हे आंदोलन चालूच राहणार अशी या ठिकाणची आंदोलकांची भूमिका पाहायला मिळते. आता येणाऱ्या काळात शासन, प्रशासन आणि राज्याचे उपमुख्यमंत्री, Beed जिल्ह्याचे पालकमंत्री खऱ्या अर्थानं यांच्याकडे न्याय देतील का?